नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी कशी करतात या संदर्भात बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. बघा, अपूर्णांक आहे 4/3. या 4ला अंश म्हणतो आपण आणि या 3ला आपण छेद म्हणत असतो. ठीक आहे, 4/3 अधिक 5/3. दुसरा अपूर्णांक आहे 1/2 अधिक 3/4. इथं आहे 1/3 अधिक 1/2. तर याची जी बेरीज करण्याची जी काही पद्धत आहे ती वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला बेरीज करावी लागेल. आता पहिली बेरीज बघू. याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय की या अपूर्णांकाचा छेद 3 आहे, या अपूर्णांकाचा छेद 3 आहे, म्हणजे याचे छेद सारखे आहेत. म्हणून काय करायचं, ज्याचे छेद सारखे असतात का ते एकच छेद लिहायचा आणि वर जे अंश आहे त्याची बेरीज असेल तर बेरीज करायची, तर वजाबाकी असेल तर वजाबाकी करायची. मग याची बेरीज आहे, बेरीज किती येईल 9. ठीक आहे, म्हणजे 9/3 याची ही बेरीज आली आहे. ठीक आहे, त्यानंतर आता हे दुसरं जे आहे तर दुसरं पहा, इथं आपल्याला याचा छेद 2 आहे आणि याचा छेद 4 आहे. इथं आपल्याला छेद सारखे नाही. मग आता छेद सारखे नाही तर काय करायचं, आपल्याला हे छेद सारखे करावे लागतील आपल्याला. मग सारखे करायचे तर काय करायचे, याच्यातली मोठी संख्या पाहायची आणि यानं याला भाग जाते का बघायचं. म्हणजे बे दोन्ही 4 भाग जाते. मग काय करायचं, या 4 सारखी इथं आपल्याला 4 करायचे. मग आपल्याला काय करावं लागेल, किती न गुणावं लागेल, याला आपल्याला 2 न गुणावं लागेल तर 4 होतील. मग खालच्याला जर 2 न गुणलं ना तर वरच्यालाही 2 न गुणायचं. मग बघा आता याची किंमत काय येईल, समजा या खालच्याला 2 न 2 न गुणलं तर काय होईल, 4 होईल, आणि वरच्याला 2 न 1 ला जर गुणलं तर बे एक बे होईल. आणि याच्यात आपण काही बदल केला नाही, हे जशा तसं ठेवायचं. ठीक आहे, मग आता आपल्याला इथं आता छेद सारखे झाले. मग छेद सारखे झाल्यानंतर तुम्हाला सांगितलं की छेद सारखे झाले की त्या दोन्हीचा 2 असो 3 असो 4 असो किती अपूर्णांक असो त्याचा एकच छेद लिहायचा आणि वरच्या वरच्याची आपल्याला बेरीज करायची. म्हणजे काय करणार आपण, 2 आणि 3 किती 5, म्हणजे याचं उत्तर किती आलं 5/4. त्यानंतर इथं बघा, आता आपल्याला या 2 ला 3 सारखं करता येईल का, या 2 ला जर आपण 2 न जर गुणलं तर 4 होतात, म्हणजे आपल्याला ते करता येत नाही. मग असं जर करता येत नसेल, आपल्याला छेद जर सारखा करता येत नसेल तर याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. खाली काय करायचं, या दोघांचा गुणाकार करायचा, म्हणजे काय 3 गुणिले 2. ठीक आहे, एवढं कळालं. त्यानंतर आता वर इथे 1 आहे ना, तर याला गुणिला हे तिरकस म्हणजे याचा छेद घ्यायचा, म्हणजे 1 गुणिला 2 झाले. अधिकचं चिन्ह आहे, अधिक घ्यायचं. त्यानंतर आता काय, इथे बी एकच आहे तर याला याच्या छेदाने गुणायचं, म्हणजे 1 गुणिले 3. आता हे जर सोडवलं आपण तर बे एक बे, या अधिक चिन्ह आहे अधिक, नंतर 3 1 3 आणि खाली या रेषेच्या खाली काय 3 आणि 2 आहे, 3 दोन्ही 6, या पद्धतीने होईल. आता आपल्याला काय करायचंय, वरची बेरीज करायची, 6 ला 6 जशाल तसे, म्हणजे 2 आणि 3 किती होतात, 6 होतात, आणि याला छेद हे 6 जशाल तसे. तर या पद्धतीने आपल्याला अपूर्णांकाची बेरीज करावी लागेल. त्याच्यानंतर आपल्याला अपूर्णांक जर समजा या 3 न किंवा या दोन्ही संख्येला जर एकाने जर भाग गेला तर आपल्याला तो भाग सुद्धा देता येतो. उदाहरणार्थ 3 न भाग जाते दोन्हीला, 3 1 3, 3 3 9, म्हणजे 3/1. आणि खाली जर एक असला तर कुठल्याही संख्येला समजा आपण 3 लिहिले तर याला एक छेद आहे, 4 लिहिले याला एक छेद, तो एक छेद असतोच, म्हणजे हा एक छेद लिहिला तरी चालते आणि नाही लिहिला तरी चालते. म्हणजे या सगळ्याचं उत्तर किती झालं? 3. याचा एका संख्येने भाग जात नाही तर हेच उत्तर राहील. याला एका संख्येने भाग जाते, 6 1 6, 6 1 6, म्हणजे एक छेद काय राहील याचं? 1/1. तर तुम्हाला सांगितलं खालचा एक आपण नाही लिहिला तरी चालते, म्हणजे याचं उत्तर काय राहील? 1. या पद्धतीने आपल्याला अपूर्णांकाची बेरीज करता येते आणि याच पद्धतीने आपल्याला अपूर्णांकाची वजाबाकी सुद्धा करता येते. तर काय करणार आपण पहा, खाली छेद सारखा आहे, छेद सारखा असला की सारखा छेद लिहायचा आणि आता इथे वजा आहे म्हणजे 4 वजा 5 असा आहे. ठीक आहे. मग आता तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की जर समजा चिन्ह जर सारखे असेल, याला चिन्ह नाही म्हणजे अधिक चिन्ह आहे, चिन्ह जर सारखे असेल तर याची बेरीज करायची आणि चिन्ह जर वेगळे असतील तर याची वजाबाकी करायची. म्हणजे इथं वजाबाकी होईल 1 येईल आणि या आलेल्या याला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं, उत्तर आलं. ठीक आहे. आणि हे छेद दिले 3, म्हणजे हे याचं उत्तर झालं. याचं जर उत्तर काढायचं असेल तर इथं आपल्याला अगोदर छेद सारखी करायला लागतील, या 2 साठी 4 करायचं, इथं 2 न गुणायचं, इथं 2 न गुणायचं, म्हणजे काय होईल? बे एक बे, खाली बे दोन्ही 4, वजाचं चिन्ह आहे 3/4. ठीक आहे. मग आता छेद सारखे झाले, छेद सारखे झाले की आपण एकच छेद लिहितो आणि वर काय आहे 2 वजा 3. ठीक आहे. इथेही तसंच आहे, याला अधिकचं चिन्ह आहे, याला वजाचं चिन्ह आहे, या दोघांची आपल्याला बेरीज नाही करता येणार, वजाबाकी करावं लागेल. 3 मधून 2 गेले 1 आणि छेद दिले 4 आणि याला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं आहे वजा. ठीक आहे. म्हणजे आता हे झालं याचं उत्तर. त्यानंतर याचं जर करायचं असेल तर आपल्याला मगाचीच प्रोसेस करायची. काय करायचं आपल्याला, पहिल्यांदा याचा गुणाकार करायचा खाली 3 गुणिले 2, वर काय करायचं याचा आणि याचा गुणाकार 1 गुणिले 2, वजा चिन्ह आहे वजा, इथं पुन्हा 1 गुणिले 3. ठीक आहे. म्हणजे आता काय करणार आपण की बे एक बे अधिक सॉरी वजा 3 1 3 आणि छेदीला 3 दोन्ही 6. याची जर वजाबाकी केली आपण, कारण इथं अधिक आहे इथं वजा आहे, चिन्ह वेगवेगळे आहे, वेगळे चिन्ह म्हणले की वजाबाकी करायची. 3 मधून 2 गेले 1 आणि उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं वजा आणि छेदीला काय येणार आहे 6, म्हणजे याचं उत्तर किती येणार आहे -1/6. तर या पद्धतीनं आपल्याला अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी करता येते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.